नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप छान असं तोरण बघणार आहोत, जे की मार्केट सारखंच दिसणार आहे आणि ते पण फक्त घरच्याच साहित्यामध्ये आहे. म्हणजे कुठलंही आपण मटेरियल विकतचं आणलेलं नाही, पण तरी पण एकदम मार्केट सारखा लुक आलेला आहे. तर तुम्हाला पण बघूनच असं वाटेल की किती सोप्या पद्धतीने आणि खूप छान असं दिसत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varshafashion चॅनलला. जर तुम्ही नवीन असाल आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या कापडांचा, छोट्या छोट्या कापडांचा रियूज. तुम्ही कुठलेही कापड घेऊ शकता. मी इथे काठाचे कापड घेतलेले, तुमच्याकडे प्लेन जरी कापड असले ते तुम्ही इथे घेतले तरी पण चालेल. आणि त्याचबरोबर ही एक साडीची लेस आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या तुमच्याकडे ज्या लेस अवेलेबल असेल त्यातली एकच लेस लागणार आहे आपल्याला, ती घेतली तरी पण चालेल. एका ताईंची रिक्वेस्ट होती की कलरफुल तोरण दाखवा म्हणून आणि इझी मध्ये दाखवा, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने. तर मी त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे हा. अगोदर मी इथे एक पुट्टा घेतलेला आहे आणि याचं माप मी तुम्हाला सांगते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी सहा इंच, ठीक आहे, सहा इंच रुंदी आहे आणि आठ इंच लांबीचा मी हा बॉक्स कट करून घेतलेला आहे, ठीक आहे, आठ इंच लांबी. आता यानंतर आपल्याला इथं मध्यभाग काढून घ्यायचा आहे, तर तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, रुंदी सहा इंच आहे, त्याचा मध्य मी तीन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि खाली पण आपण तीन तीन इंचावरतीच मार्क करून घेत आहोत, ठीक आहे. आणि हे तीनही पॉईंट आपण जोडून घेत आहोत. तर मी इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहे. अशा पद्धतीने आपला हा त्रिकोणाचा आकार तयार होणार आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला घरच्या घरी तोरण कसं बनवायचं. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा पंचकोनाचा आकार तयार झालेला आहे. आता मी हे छोटे छोटे जे कापड घेतलेले आहे ब्लाऊज पीसचे, काठाचे, तर त्यावरती मी अशा पद्धतीने मार्किंग करून ह्याच शेपमध्ये आपण याची कटिंग करून घेत आहोत पंचकोनी आकारामध्ये, ठीक आहे. तर जशी मार्किंग केली तशीच आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेत आहोत. आणि राहिलेल्या कापडाची पण मी अशाच पद्धतीने पंचकोनी आकाराची कटिंग करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पंचकोनी आकार कट करून घेतलेले आहे आणि हे पा पाच आकार कट करून घेतलेले आहेत मी. तर बघा, एक दोन तीन चार पाच, तर हे पाच आकार मी कटिंग करून घेतलेले आहेत, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एक अस्तरसाठी म्हणजे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. तर तिच्यावरती आपल्याला हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि या या आणि ह्या अशा म्हणजे चारच बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायची आणि ही बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे.
तर मैत्रिणींनो, राईट साईड आपली खालच्या साईडने आहे आणि रॉंग साईड आपली वरच्या बाजूने आहे, जेणेकरून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे तेव्हा आपली राईट साईड बाहेरून येणार आहे. ठीक आहे, तर बघा मी चार बाजूने स्टिचिंग करून घेत आहे. अगोदर मी टाचणी पण लावून घेतली होती जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेत आहे आणि हा जो ओपन भाग ठेवलेला होता बघा, आधी मी छोटे छोटे कट देऊन घेत आहे, म्हणजे तीन ठिकाणी कोने कोपरे आलेले आहेत तिथे, आणि अशा पद्धतीने आपण पलटी मारून घेतलेला आहे. आणि त्याचे कोने ना व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे कुठल्याही टोकदार वस्तूने, म्हणजे व्यवस्थित त्याचा असा पंचकोनाचा शेप तयार होणार आहे. आणि यावरतीच आपण पुन्हा अशा पद्धतीने दाबटीप पण मारून घेत आहोत, अगदी सोप्या पद्धतीने, आणि तुम्हाला कळेल असा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पंचकोनी आकार तयार करून घेतलेला आहे एक, आणि राहिलेले पण सर्व आकार आपण अशाच पद्धतीने ही जी शॉपिंग बॅग आहे अस्तरला लावलेली तशा पद्धतीने लावून आपण हे पलटी मारून अशाच पद्धतीने तयार करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पाचची पाच पंचकोन तयार करून घेतलेले आहे आणि त्याला आपण आतमधून अस्तर पण लावून घेतलेला आहे शॉपिंग बॅगचं. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या कडेकडेने माझ्याकडे ही लेस आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची लेस लावू शकता. अगदी जुन्या साडीची लेस अवेलेबल असेल तुमच्याकडे वेगवेगळ्या कलरफुल, तर त्या पण तुम्ही इथे लावू शकता. तर मी अशा पद्धतीने ह्या पंचकोनाला कडेकडेने ही लेस लावून घेणार आहे. ठीक, तर अशा पद्धतीने जिथे कोणे कोपरे आलेले आहे तिथे लेस आपल्याला थोडीशी किंचितमध्ये पण अशी फोल्ड करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हा जो शेप आहे तो म्हणजे त्याचा आकार बदलला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने लेस पण तुम्हाला थोडी थोडी जिथे कोणे कोपरे आहे तिथे थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. आता मी लेसला पुन्हा डबल टिप पण मारून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही कडेकडेने लेस लावून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथपासून एक इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे ही जी लेस आहे त्याच्यापासून पुढे एक इंचावरती. तर बघा अशा पद्धतीने मी एक एक इंचावरती मार्क करून घेत आहे, पूर्ण या लेसपासून पुढे एक इंचावरती, म्हणजे आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे, त्यासाठी आपण इथे मार्किंग करून घेत आहोत आणि तो शेप आपला बदलणार नाही यासाठी आपण अगोदर सर्व ठिकाणी एक एक इंचावरती मार्किंग करून इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण एक एक इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे पण आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे साडीच्या वेगवेगळ्या कलरफुल लेस असतील तर तुम्ही त्या पण इथे वापरू शकता. ठीक आहे, म्हणजे आणखीन वेगळी डिझाईन आणि युनिक डिझाईन बनून तयार होईल. आणि जिथे कोणे कोपरे आलेले आहे तिथे अशा पद्धतीने म्हणजे मी छोट्या टेस्टरच्या सहाय्याने थोडंसं फोल्ड करून घेत आहे लेसला अगोदर, कोणे कोपरे आहे तिथे, आणि पुन्हा लेसवरती डबल टिप मारून घेत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मध्यभागी पण लेस लावून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे मी हे सर्व जेवढे आपण पंचकोन तयार करून घेतलेले आहे या सर्वांना मी अशाच पद्धतीने लेस लावून घेते. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, हा जो मध्ये ओपन स्पेस दिसत आहे तिथे पण मी अशा पद्धतीने एक लेस लावून स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पाचही पॅटर्न तयार करून घेतलेले आहे. अशा सर्व ठिकाणी तिन्ही साईडने आपण अशा प्रकारे लेस लावून, ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे जुन्या साडीची लेस घेतलेली आहे. याची लांबी मी तुम्हाला मोजून दाखवते. तिची लांबी आहे मी घेतलेली चौतीस इंच. ठीक आहे. तर तुम्ही दरवाजाचं माप घेऊन नंतर हे माप घेतलं तरी पण चालेल. आणि इकडच्या साईडने आपल्याला या अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. दोनही साईडने आपण अशाच पद्धतीने फोल्ड करून यावरती स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती स्टिच करून घेतलेला आहे या लेसला दोनही साईडने. ठीक. बरं, आता यानंतर आपण कडेपासून दीड इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे. अशा पद्धतीने एक आणि वरती पाच लाईन दोनही साईडने मी दीड दीड इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि यानंतर आपण हे जे तयार केलेले पंचकोन आहे ते अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे कडेपासून दीड इंच सोडून आपण हे पंचकोन ठेवून घेतलेले आहेत. बरं, आता यानंतर एक दुसरा पंचकोन ठेवण्या अगोदर तुम्ही इथे एक इंचाची मार्जिन ठेवून मार्किंग करू शकता किंवा मग अंदाजे एक बोट जरी ठेवलं किंवा थोडंफार तुम्ही असं म्हणजे सरकवून घेतलं, फक्त समप्रमाणात अंतर ठेवायचं आहे दोन्हींच्या मध्ये आणि टाचणी लावून घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तर मी या सर्व पंचकोनांना टाचणी लावून घेते आणि आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. नंतर हे तुम्ही जे अंतर आहे हे दोन्हीच्या मधलं हे ॲडजस्ट करून घेऊ शकता, जसे तुमचे म्हणजे हे पंचकोन बसतील त्यानुसार. मी पण इथे थोडंसं ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. तर इथे आपण साधारण एक बोट एवढं अंतर सोडून हे लावून घेतलेलं आहे. ठीक आहे. आता यावरतीच आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही जरी आवडलं असेल, कुठलाही पार्ट आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की तुम्हाला व्हिडिओ आवडतायत माझे आणि तुम्हाला पण त्याच्यापासून काहीतरी उपयोग होतोय, शिकण्यासारखा आहे, तुम्हाला त्याचा फायदा होतोय, तर मला पण भारी वाटतं. तर प्लीज लाईक करत चला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला यावरतीच लेस पण लावून घ्यायची आहे, म्हणजे आपण आपली जी शिलाई आहे ती वरतून दिसणार नाही, अशा पद्धतीने कव्हर करून घ्यायची आहे लेसने. आणि वरच्या साईडने पण आपण ही लेस लावून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, लेसच्या अशा दोनही साईडने मी व्यवस्थित अशी लेस लावून घेतलेली आहे. म्हणजे ही जी जाड लेस होती त्याला गोल्डन लेस आपण लावून घेतलेली आहे दोनही साईडने. ठीक आहे.
<clears throat> बरं, यानंतर मैत्रिणींनो बरोबर मी मध्यभागी असं स्वस्तिकचं चिन्ह काढून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी बरोबर मध्यभागी हे स्वस्तिकचं चिन्ह काढून घेतलेलं आहे. अगोदर चॉकने मार्किंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला जवळून पण दाखवते. ठीक आहे, आणि यावरतीच आपण लेस लावून घेणार आहोत. तुम्ही कुठल्याही प्रकारची लेस लावून घेऊ शकता. तर मी ते गोल्डन कलरचीच लेस घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी स्टिच करते आणि मग दाखवते. मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही लेस पण लावून घेतलेली आहे स्वस्तिकच्या आकारामध्ये. ठीक आहे, फक्त मध्यभागीच लावून घेतलेली आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पाचही जे आपण पंचकोन केलेले आहे या प्रत्येक ठिकाणी असं स्वस्तिक बनवू शकता. बरं मैत्रिणींनो, मध्यभागी मी इथे स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ह्याच्या उरलेल्या भागाला आहे मी ती तर हीच लेस लावून घेणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, जे आपण याला बॉर्डरला लावलेली आहे सेम तीच लेस मी इथून राहिलेल्या भागाला पण लावून घेते आणि इकडच्या साईडने पण आपण मध्यभागी अशाच पद्धतीने ही लेस लावून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही दोनही साईडने लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे, बरोबर मध्यभागी. आता यानंतर यानंतर मैत्रिणींनो मी इथे रेडीमेड not घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी कापडी पण बनवू शकता आणि ती आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे फोल्ड करून घ्यायची आहे आणि बरोबर अशी मध्यभागी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे, म्हणजे की जे आपल्याला खिळ्याला टांगण्यासाठी आपण हे बनवत आहोत हँडल. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण इथे पण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हँडल पण लावून घेतलेलं आहे, बरोबर त्याचबरोबर मध्यभागी पण एक लावून घेतलेला आहे आणि दोनही साईडने आपण हे हँडल स्टिच करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे तोरण बनवून तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला हे दरवाजाला पण लावून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो खूप सुंदर असं आपलं हे readymadestyle तोरण म्हणजे अगदी मार्केटसारखंच दिसत आहे आणि या नक्कीच यामुळे आपल्या दरवाजाच्या घराच्या दाराची शोभा वाढणार आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा आणि तुमचं पण कसं झालं ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. म्हणजे जेव्हा तुम्ही हे शिवताना हा व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर. तर बघा एकदम जवळून पण मी दाखवत आहे तुम्हाला आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी म्हणजे कमीत कमी वेळामध्ये पण आणि आणि दिसायला पण बघा किती छान दिसत आहे. असं वाटत पण नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे आणि स्वतः बनवलेलं आहे, तर त्यामुळे त्याचा आनंद पण खूप खूप वेगळा असतो. तर तुम्ही पण तुमच्या हाताने अशा पद्धतीने हे तोरण बनवून बघा आणि कसं झालं ते पण सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि कसं वाटलं तोरण ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की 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 सांगा.